नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आपण ज्या विषयाची माहिती पाहणार आहोत तो विषय आहे निष्ठा. निष्ठा म्हणजे आत्मीयतेने आणि जबाबदारीने कार्य करणे, त्याला निष्ठा असं म्हटलं जातं. कारण जीवन जगताना प्रत्येकाला वेगवेगळ्या भूमिकेतून जावं लागतं. वडील, पालक, मुलगा, मुलगी, तर हे या भूमिकेतून वेगवेगळी कामे आपल्याला पार पाडावी लागत असतात. मग ते काम करत असताना निष्ठेने जर आपण काम केलं तर ते काम यशस्वी आणि फलदायी होऊ शकतं. कर्तव्य आणि निष्ठा या दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कारण कर्तव्य करत असताना म्हणजेच कार्य करत असताना निष्ठेनं काम केलं तर ते काम पवित्र आणि यशस्वी होत असतं. म्हणून कर्तव्य आणि निष्ठा या माती आणि बीजासारखं काम करत असतात. जर बीज असेल पण माती जर नसेल तर त्या ठिकाणी वृक्ष कसा फलदायी होऊ शकेल? त्यासाठी कोणतेही काम करत असताना जबाबदारीने, आत्मीयतेने आणि संयमाने काम केलं तर ते काम यशस्वी होऊ शकतं. पालकांनी आपल्या मुलाला घडवताना त्यांच्यावर संस्काराचे बीज रोवली पाहिजेत. त्याचबरोबर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवत असताना आत्मीयतेनं आणि प्रेमाने शिकवलं पाहिजे. आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी सुद्धा आपली जबाबदारी ओळखून अभ्यास तत्परतेनं केला पाहिजे, तरच ती निष्ठा आहे असं म्हटलं जातं. म्हणून कोणतंही काम करत असताना निष्ठेने, आत्मीयतेने, जबाबदारीने पार पाडलं पाहिजे. कारण आई हे आपलं कर्तव्यनिष्ठेचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आई कितीही थकली किंवा कितीही कंटाळा आला तर कोणतंही काम टाळत नाही. ती प्रत्येक काम जबाबदारीने आणि निष्ठेने पार पाडत असते. ती आपल्या मुलांना रडली तरी रडले म्हणून सांगणार नाही, अडचणी आल्या तरी अडचणी आहेत म्हणून सांगणार नाही. म्हणून त्याच प्रकाराने समाजामध्ये काम करत असताना निष्ठेनं काम केलं पाहिजे. महाभारतातील एक उदाहरण आपल्याला माहिती आहे. दुर्योधनाने कर्णाला अंग देशाचं राज्य दिलेलं होतं आणि त्या देशाचा राजा बनवलेला होता. त्याला सर्व सुखसुविधा उपलब्ध करून दिलेल्या होत्या आणि म्हणून शेवटपर्यंत कर्ण हा दुर्योधनाचा निष्ठावंत बनलेला होता. पण निष्ठा ही आपली कोणाप्रती असावी हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. कारण निष्ठा ही जर असत्याच्या बाजूने असेल तर त्यामध्ये अपयश आणि विवेक हरवून बसतो. तर यासाठी आपली निष्ठा ही योग्य कामाप्रती आणि सत्याप्रती असली पाहिजे, जेणेकरून की आपण केलेलं काम फलदायी ठरेल. त्यासाठी विद्यार्थ्यांनी सुद्धा अभ्यास करत असताना निष्ठेने, आत्मीयतेने जर केला तर जीवनामध्ये ते नक्की यशस्वी होतील. अशाच प्रकारची माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.